नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल आणखीन एक मिठाईची रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ते आहेत कंदी पेढे. सातारचा फेमस असणारा कंदी पेढा आज आपण घरातील अवेलेबल साहित्यामध्ये परफेक्ट प्रमाणामध्ये बनवणार आहोत. दिसताना जेवढा हा pedha सुरेख दिसतोय त्यापेक्षाही खाल्ल्यानंतर तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही असा हा आज आपण कंदी पेढा बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये हा कंदी पेढा तयार होतो आणि आता तर रक्षाबंधन आलेला आहे. तुम्ही यावेळेस रक्षाबंधनला तुमच्या लाडक्या भावासाठी हा कंदी पेढा तुमच्या स्वतःच्या हाताने तयार नक्की करा आणि रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. pedha बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये आपल्याला मापून अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता. त्या वाटीतील अर्धी वाटी आपल्याला साखर या पॅनमध्ये घालून घ्यायची आहे. आता ही साखर आपल्याला संपूर्णपणे या पॅनमध्ये वितळवून घ्यायचे, म्हणजेच या साखरेचा आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचे. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाहीये. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवूया, म्हणजे पटकन याचं कॅरमल सिरप तयार होईल. तुम्ही बघा हळूहळू साखर आपली पूर्णपणे वितळायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने बघा साखर संपूर्ण विरघळली गेली आहे आणि आपलं इथे कॅरमल सिरप तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाऊण कप म्हणजे एका वाटीला थोडं कमी असं आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हे म्हैशीचं दूध मी वापरलेलं आहे. म्हैशीचं दूध हे फुल फॅट असतं, त्यामुळे आपल्याला इथे म्हैशीचं दूध वापरायचं आहे. आता हे दूध घातल्यानंतर आपल्याला हे कॅरमल या दुधामध्ये संपूर्णपणे एकसारखं मिक्स होईल तोपर्यंत हलवायचं आहे. गॅस आपण सुरुवातीला मंदच ठेवला आहे. या कॅरमेलला उष्णता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते या दुधामध्ये मिक्स होणार नाही, त्यासाठी गॅस मंद करून आपल्याला अशा पद्धतीने साखर संपूर्णपणे या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या इथे मिल्क कॅरमेल सिरप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये एक कप मिल्क पावडर घालून घेऊयात. या प्रमाणामध्ये तुम्ही तुम्हाला जेवढे पेढे बनवायचे आहे तेवढे बनवू शकता. आता ही मिल्क पावडर आपल्याला गुठळ्या न होता या सिरपमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. यासाठीच आपण गॅस बंद केला होता. गॅस चालू ठेवला असता यामध्ये गुठळ्या भरपूर प्रमाणामध्ये होतात. आता या गुठळ्या आपल्याला संपूर्णपणे यामध्ये फोडून घ्यायचे.
हळूहळू आपल्याला या संपूर्ण गुठळ्या अशा पद्धतीने बघा मी फोडून घेतलेल्या आहेत. संपूर्ण गुठळ्या यामध्ये मिक्स झाल्या आहेत. आता आपण गॅस चालू करूया आणि हे सिरप आणि ही मिल्क पावडर घट्ट जी झालेली आहे ती अजून आपल्याला एकदम घट्टसर होईल इथपर्यंत शिजवून घ्यायची आहे. हे बनवताना आपल्याला गॅस अगदी मंदच ठेवायचे, मंद गॅस करूनच आपल्याला ही प्रोसेस करायची. तुम्ही pedha बनवला एकदा तर तुम्ही प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने pedha बनवाल अशी ही रेसिपी आज आपण बनवतोय. तुम्ही बघा हळूहळू हा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बघा मी मंदच ठेवून अशा पद्धतीने अगदी घट्टसर असा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थोडा वेळ थंड होऊन देऊयात. आता एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, याला थोड्या प्रमाणात तूप लावून घेऊया. हे तूप आपल्याला हाताने संपूर्ण ताटाला एकसारखं लावून घ्यायचे. आता या तूप लावलेल्या ताटामध्ये आपण जे पेढ्याचं बॅटर बनवून ठेवलं होतं ते घालून घेऊयात. तूप लावल्यामुळे हे बॅटर अजिबात ताटाला चिकटणार नाही आणि एकसारखे आपल्याला हे पीठ मळायला येईल. पीठ अजून आपलं गरमच आहे. मी एका चमच्याच्या साहाय्याने बघा हे बॅटर आपण बाजूला काढून घेऊयात आणि थोडा वेळ पसरवून ठेवूयात, म्हणजे एकसारखं बॅटर आपलं थंडही होईल. गरम असल्यामुळे आपल्याला पटकन यामध्ये हात घालता येणार नाही. मी अशा पद्धतीने बघा हे बॅटर पसरवून ठेवते, म्हणजे अगदी थोड्या वेळातच हे बॅटर थंड होईल. तुम्ही या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता हे मिश्रण बघा थंड झालेलं आहे. आता आपण हाताने हे मिश्रण एकसारखं मळून घेऊयात. अशा पद्धतीने एकसारखं मिश्रण मळलं तर आपले पेढे मऊसूत तयार होतील, तोंडात टाकता क्षणी विरघळणारे असे पेढे तयार होतात. आता आपण काय करूया, हाताला थोडं तूप लावूया आणि या गोळ्यालाही आपण हे तूप लावून घेऊयात, म्हणजे आपले हे पेढे छान मऊसूत तयार होतील आणि अजिबात चिकटणार नाहीत. इथे बघा हा गोळा छान असा मळून तयार झालेला आहे. आता आपण pedha बनवण्यासाठी त्याला एकसारखा आकार येण्यासाठी एक चमचा घेतलाय, याला थोडा आतून मी तूप लावलंय आणि हा चमचा आपल्याला अशा पद्धतीने या गोळ्यामध्ये घालायचे आणि जेवढं पीठ यामध्ये बसतंय एवढंच पीठ आपण हातामध्ये काढून घ्यायचे आणि हातावर आपल्याला अशा पद्धतीने बघा गोळा मळून घ्यायचे, त्याला पेढ्याचा आकार देऊन घ्यायचे आणि वरून आपण बोटाने थोडंसं प्रेस करायचे. तुम्ही बघा अगदी झटपट असा हा कंदी पेढा तयार होतो. याला बघा दिसताना खूप छान दिसतोय. अशाच पद्धतीने बघा राहिलेले पेढे आपण बनवून घेणार आहोत. मी तुम्हाला एक pedha आणखीन एक करून दाखवते. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. या चमच्याची ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे पेढ्याला एकसारखा आकार येतो आणि दिसतानाही पेढे खूप छान दिसतात. कोणी म्हणणारच नाही की तुम्ही हे पेढे घरच्या घरी बनवलेले आहेत. एवढे हे पेढे चवीला छान लागतात आणि एकसारखे दिसतात.
आज बनवलेली ही कंदी पेढे रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.